मराठा आरक्षणासंदर्भात Manoj Jarange Patil यांच्यासोबत अनेक मराठा बांधव हे मुंबईमध्ये आगेकूच केलेली होती आणि ते सध्या नवी मुंबईतून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीच्या दिशेनं आता रवाना होणार आहेत आणि त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
5 दिवसापासून अंतरवालीतून सुरू झालेला प्रवास अखेर सरते शेवटी वाशीत संपला. आधीच मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश दिला आणि जरांगेंच्या संपूर्ण आंदोलनाला यश आलं. या आंदोलनानंतर आता पुन्हा एकदा ही सगळी मंडळी जी आहेत त्या आपापल्या गावी जाताना पाहायला मिळतील. इथं काही मंडळी जी आहेत ती जेवायला बसलेली आहेत. यानंतर हा प्रवास जो आहे तो पुन्हा परतीचा असणार आहे, गावाकडे जाणार आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पण आपण जर पाहिलं तर सुरू होताना जी शिदोरी घेऊन ही मंडळी निघाली होती त्या शिदोरीवर आता पुन्हा एकदा आजचं दुपारचं जेवण, एवढा मोठा संघर्ष झाला त्याच्यानंतरही आजही तोच चिवडा, तीच कांदा, तीच चटणी आणि तीच भाकर खाऊन ही मंडळी जी आहे की ती गावाकडे जाणार आहे. दादा, कुठून आलात? आज आरक्षणाचा तिढा सुटला, काय भावना आहे?
खूप आनंद वाटला. आम्ही लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातून आलो. आंतरवेली सराटीहून मजल दर मजल करीत प्रत्येक गावाला मुक्काम ठोकत आम्ही या ठिकाणी पोहोचलो. गेली 4 ते 5 दिवसापासून इथं मुक्काम ठोकून होतो. या ठिकाणी आम्हाला जेवणासाठीच मिळालं, परंतु आम्ही असं आता ज्या ठिकाणी बसलो तिथंच आम्ही स्वतः तयार करून जेवण केलं आणि जेवण जी मिळेल ती जी असेल ती आम्ही सुकामेवा जी असेल आमच्यासोबत ती पण खाल्ला आणि गेली अनेक दिवसाची मागणी खऱ्या अर्थानं आज आम्हाला पूर्ण झाली आणि आम्हाला खूप आनंद झाला.
की आता नेमकं गावी जाणार ही पुढची दिशा कशी असणार आहे, प्रमाणपत्र कसे दिले जातील आणि त्याच्या नोंदी कशा सापडल्या जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष बोराडेसह मी अजय माने, pudhari news, Navi Mumbai.